नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News21मध्ये आपलं स्वागत करते. युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते रोटरी रुग्णवाहिकेचे लोकार्पण संपन्न. रोटरी क्लब ऑफ कळंबोली आणि रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या पुढाकाराने सर्व सुविधांनी युक्त अशी रुग्णवाहिका महाडकरांच्या सेवेत रुजू. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट आणि रोटरी क्लब ऑफ कळंबोली यांच्या संयुक्त प्रामाणिक प्रयत्नातून महाड येथे मानवी सेवाभावाला उजळणी मिळाली आहे. स्वर्गीय श्रीमती स्वर्णलता शुक्ला यांच्या स्मरणार्थ पंडित श्री NB Shukla आणि परिवारातर्फे समर्पित रुग्णवाहिकेचे लोकार्पण रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते 20 जानेवारी रोजी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. दरम्यान rotary club of Raigad fort president Rotarian सौ मनीषा नगरकर, सचिव रोटरियन नीरज शेठ आणि खजिनदार रोटरियन समीर गाडगीळ, तसेच रोटरी क्लब ऑफ कळंबोलीचे प्रेसिडेंट रोटरियन महेश राजपूत आणि खजिनदार रोटरियन दिनकर सुतार, रोटरियन विजय बोरा, रोटरियन सयाजी साळुंखे, रोटरियन सुनील ठाकरे उपस्थित होते. प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना तात्काळ आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी, अपघातग्रस्तांसाठी मदतकार्य आणि रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या दुर्गम गाव खेड्यामध्ये आरोग्य तपासणी शिबिर आयोजनार्थ या रोटरी रुग्णवाहिकेचा लाभ होणार असल्याबद्दल युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी रोटरी क्लबच्या या विधायक उपक्रमाचे कौतुक केले आहे. धन्यवाद.